नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, सध्या आपण आनंद यादव सरांची घरभिंती ही आत्मचरित्रात्मक कादंबरी वाचत आहोत. या कादंबरीच्या पुढील वाचनाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, ती म्हणजे जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल, जर कोणी आपला चॅनल पहिल्यांदाच पाहत असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. त्याचबरोबर तुमचे अभिप्राय, मते मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त शेअर करा. शेअर करणं हे अत्यंत आवश्यक आहे. तर चला मग वाचनाला सुरुवात करूयात. लक्ष्मीचं लग्न झालं. दौलत 8वी पास होऊन 9वीत गेला. त्याच्या कपड्यांना आणि पुस्तकांना लवकरच पैसे पाठवतो म्हणून सांगून आलो होतो. फुलाबाईही वरच्या वर्गात ढकलली गेली होती. तिलाही पुस्तके वगैरे घ्यायची होती. पण आप्पा चौथ्यांदा SSCत यश मिळू शकला नाही म्हणून मी फार मोठ्या काळजीत होतो. आता त्याचा फक्त इंग्रजी विषय राहिला होता. कागलात कोल्हापूर बेळगाव रस्त्यावर असलेला एकुलत्या एक पेट्रोल पंपावर त्यानं तात्पुरतं पेट्रोल भरायचं काम मिळवलं होतं. शाळा कॉलेज सुरू होण्यापूर्वी गोतावळाचं लेखन पूर्ण करून श्री पु भागवतांना वाचनासाठी देऊन आलो. परत आल्यावर स्मिता म्हणाली, घराचे मालक आले होते. ते म्हणाले, आता घर खाली करा. 4 वर्षच इथं राहणार होता, पण 6 वर्ष झाली. आता लवकरात लवकर घर खाली करा. आमचे नातेवाईक राहायला येणार आहेत. स्मितानं हे सांगितलं आणि ती माझ्या चेहऱ्याकडे बघू लागली. माझा चेहरा पडला. मालकांना मी कबूल केलं होतं खरं. पुण्यात आलो तेव्हा श्री शाहू मंदिर कॉलेज सुरू होऊन 3 वर्ष पूर्ण झाली होती. संस्थेला पर्वती रमण्यात 7-8 एकर जागा महाराष्ट्र शासनाने दिली होती. त्या जागेवरच्या इमारतींचा मास्टर प्लॅन तयार झालेला. त्यात प्राध्यापकांसाठी छोट्या छोट्या बंगल्याही होत्या. मी संस्थेच्या संबंधित लोकांना विचारलं, हे कधी होणार? आप्पासाहेब जेधे म्हणाले, 4 वर्षात होऊन जाईल, फार वेळ लागणार नाही. इतरांचंही तेच मत पडलं. पुण्यासारख्या विद्येच्या माहेरघरी बहुजन समाजाचं शिक्षण नीटपणे व्हावं या हेतूनं कॉलेज स्थापन झालं होतं.
एकूण योजनेचा कॉलेज हा भाग होता. या मोठ्या परिसरात सायन्स, मेडिकल, इंजिनिअरिंग कॉलेज व इतर छोटे छोटे उद्योग व्यवसायाचे कोर्सेस सुरू करण्याचा संकल्प होता. श्री शाहू मंदिर हे या सर्व शैक्षणिक परिसराचं नाव होतं. संस्थेच्या आरंभी मोठी मोठी माणसं या संस्थेत होती. शंकरराव जेध्यांचे थोरले बंधू आप्पासाहेब जेधे हे यांपैकीच एक होते. या मंडळीत उत्साह सळसळत होता. प्राचार्य डॉक्टर मा. प. मडगुलकर हे उत्साहानं विविध शैक्षणिक उपक्रम राबवीत होते. उत्तम प्राध्यापक वर्ग गोळा केला होता. असा स्टाफ गोळा करण्यामागं वि. The. Ghate, Baburao Jagtap, doctor Sarojini Babar यांची प्रेरणा होती. विठ्ठलराव घाटे म्हणाले, बहुजन समाजाला उत्तम शिक्षण मिळायचं असेल तर जातपात न पाहता उत्तम प्राध्यापक वर्ग घेतला पाहिजे आणि हेच धोरण ते राबवीत होते. मला वाटलं, या धोरणानुसार कॉलेज परिसरात प्राध्यापकांच्या क्वार्टर्स एक वर्षात सहज होऊन जातील. त्यामुळं घर मालकांनाही मी तेच सांगितलं. त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला. मी मालकांना भाडं देण्याच्या निमित्तानं प्रत्यक्ष जाऊन सांगितलं, मी लवकरात लवकर घर सोडतो. अजून काही संस्थेनं स्टाफ क्वार्टर्स बांधला नाही. पण मी आता त्यांच्यासाठी थांबत नाही. मी दुसरी जागा मिळाली की हे सोडतोच. नजरेत एखादी नवी जागा दिसली तर घ्यायची असं ठरवून मी जायचा निर्णय घेतला. मात्र तिच्यासाठी आटापिटा करून हिंडायचं नाही असंही ठरवलं. सावकाशीनं एखाद दुसऱ्या वर्षानंतर जागा सोडून असा निर्णय मनाशी योजला. याच वाड्यात आमच्यानंतर दोन भाडेकरू आले होते. त्यांना अशा काही सूचना नव्हत्या. पण आमच्या जागेच्या तुलनेनं त्यांना भाडं जास्त होतं. माझ्याकडूनही त्यांना तशीच अपेक्षा असावी. गेल्या 5-6 वर्षात महागाई वाढली होती. रुपयाची किंमत निम्म्यापेक्षा कमी झाली होती हे मी पाहत होतो. त्यामुळं मालकांची अपेक्षा मी समजू शकत होतो. कॉलेज स्थापनेच्या वेळी संस्थेत जो उत्साह होता तो निरंतर राहिलेला नव्हता. परिसरात इमारती उभ्या करण्यासाठी व इतर अनेक प्रयोजनपूर्तीसाठी जो फंड उभा करायचा होता तो उभा राहू शकला नव्हता. संस्थेच्या कार्यकारिणीतही पूर्वीचे लोक राहिले नव्हते. नवे नवे लोक आले. त्यांनाही धनसंचय उभा करता आला नाही. त्यामुळं बाकीच्या इमारती तर उभ्या राहिल्याच नाहीत, पण कॉलेजमधील सेवकांचे, प्राध्यापकांचे पगारही वेळेवर मिळू शकत नव्हते. प्राध्यापकांचाही पूर्वीचा उत्साह मावळत चालला होता. काही प्राध्यापकांच्या वैयक्तिक महत्त्वाकांक्षा बळावत चालल्या होत्या. त्यातून प्राध्यापकांचं राजकारण सुरू झालं होतं. प्राध्यापकांनी संस्थाचालकांशी संधान बांधलं, त्यांचा उपयोग करून स्वतःला सोयीची पोझिशन निर्माण करणं, ती निर्माण करण्यासाठी कार्यकारिणीच्या सभासदांना, अधिकाऱ्यांना खुश ठेवण्याचे बाळबोध आणि रूढ-क्रूढ असे अवलंबन असे प्रकार हळूहळू वाढीला लागले.
यातून अस्थिरता निर्माण झाली. प्राचार्यांचा राजीनामा सक्तीनं घेतला. वर्तमानपत्रात त्याविषयी जाहीर माहिती आणि प्रतिक्रिया आल्या. प्राध्यापकांना पगाराची नवे स्केल्स नुकतीच आली होती. ती 3 श्रेणीत होती. त्यामुळं पहिली श्रेणी कुणाला, दुसरी कुणाला आणि तिसरी कुणाला या संबंधात सिनियर कोण, ज्युनियर कोण, बरोबरीचे असतील तर त्यात वरचे स्केल कुणाला असे प्रश्न निर्माण झाले आणि प्राध्यापक वर्गात कलुषित वातावरण तयार झालं. ते आपापसात वाद, भांडणं, पाय ओढणं, कटकारस्थानं इत्यादी गोष्टी करू लागले. तशातच प्राचार्यपदासाठी काही स्पर्धा सुरू झाल्या. नव्या स्केलच्या बाबतीत शिकवण्याचे तास वाढवले होते. त्यामुळं पूर्वीपेक्षा कमी प्राध्यापक लागणार होते. परिणामी काही प्राध्यापकांना पार्ट टाईम करण्याची गरज निर्माण झाली, तर काहींना काढून टाकणं अटळ ठरू लागलं. कोण जाणार, कोण राहणार अशा शंकाकुशंका निर्माण होऊ लागल्या. त्यांची चर्चा स्टाफ रूममध्ये होऊ लागली. याचाही फायदा महत्त्वाकांक्षी प्राध्यापक आपलं इतर प्राध्यापकांवरील उट्ट काढण्यासाठी, आपल्या वाटेतील अडसर काढण्यासाठी करू लागले. जुने प्राचार्य गेल्यावर कार्यकारिणीनं सगळा आर्थिक व्यवहार तपासायला असावा. त्यात अनेक प्राध्यापकांच्या नावे निरनिराळ्या महाविद्यालयीन मंडळाच्या खर्चासाठी घेतलेले पैसे निघाले. त्याचा हिशोब दप्तरी नव्हता. त्यामुळे अनेक प्राध्यापकांना पावत्या सादर करा किंवा पैसे भरा अशी सूचना देण्यात आली. खरं तर प्राध्यापकांनी त्या त्यावेळी खर्चाचे हिशोब दिलेले असणार, पण त्यांची नोंद नीट ठेवलेली नसावी, कारण जाणकार ऑफिस स्टाफ फार थोडा असणार. एक दोन प्राध्यापक असे होते की ते उशिरा येत आणि सही करून तास घेऊन लगेच निघून जात. आणखी कुणीतरी एक असे होते की ते शुक्रवारीच उशिरा शनिवारची सही करत आणि शनिवारी तास नसल्यामुळंच येत नसत. त्यातील खरं खोटं फक्त प्राचार्य आणि परमेश्वरच जाणे. याचा परिणाम असा झाला की कॉलेजच्या कार्यकारिणीनं प्रत्येक प्राध्यापकानं 7:30 वाजता कॉलेजात हजर राहिलं पाहिजे आणि 11:30पर्यंत कॉलेजात उपस्थित असलं पाहिजे असा आदेश काढला. या सर्व गोष्टींचा परिणाम ऑफिस स्टाफवर आणि प्राध्यापक वर्गावर झाला. प्राध्यापक वर्ग तर अतिशय अस्वस्थ झाला, गडबडून गेला. त्याला नोकरीची शाश्वती वाटेना. अनेक जण नोकरीसाठी बाहेर प्रयत्न करू लागले. अनेक जण नोकऱ्या सोडू लागले. बरेच जण पार्ट टाईम झाले. काही जण पहिल्या श्रेणीसाठी डाव प्रतिडाव टाकू लागले. एक जण संस्थेविरुद्ध कोर्टात गेले. याचा परिणाम कॉलेजातील वातावरणावर भरून राहिला.
स्टाफरूममध्ये संशयाचं वातावरण पसरलं. हेरगिरीचा संशय ज्या प्राध्यापकांवर होता त्यांच्यासमोर कुणी मोकळेपणानं बोलेना. अनेक चांगले प्राध्यापक गेल्यानं विद्यार्थ्यांच्या संख्येवर त्याचा परिणाम झाला होता. ती रोडावली होती. मी यात कुठंही नव्हतो, पण वातावरण इतकं कलुषित, संशयास्पद आणि विषारी झालं होतं की मला या नोकरीची शाश्वती वाटेना. कोणत्या क्षणी कार्यकारिणीचे अधिकारी मला बोलवतील, कोणत्या क्षणी मला नोकरीतून काढून टाकतील किंवा पार्ट टाईम करतील किंवा पैशाचे माझ्या आठवणीतही नसलेले जुनेपुराणे हिशोब मागतील याचा भरवसा वाटेना. सगळं अस्थिर डगडग वाटू लागलं. नेमकी तशीच परिस्थिती काळाच्या ओघात निर्माण झाली. जून 1968 ते मार्च 1969 या शैक्षणिक वर्षात विद्यार्थ्यांची संख्या कॉलेजमध्ये चांगली होती. SYBA मराठीला बरेच विद्यार्थी होते. त्यातील काही निश्चितपणे TYBAला मराठी घेतील याची खात्री प्राध्यापक सुधाकर भोसले यांना होती. ते मराठी विभागाचे प्रमुख होते. त्यांनी गव्हर्निंग कौन्सिलच्या सेक्रेटरींच्या लक्षात ही गोष्ट आणून दिली. TYBA Marathi special घेऊन जून 1969 पासून निश्चितपणे चालू करायचे असे सेक्रेटरींनी आश्वासन दिले. त्यासाठी मराठीचा एक प्राध्यापक जादा लागणार होता. त्यामुळे प्राध्यापक विलास खोले यांची नेमणूक जून 1969 पासून करण्यात आली. गेले 6 महिने प्राचार्यपदाची सूत्रे प्राध्यापक प्रभाकर ताकवले सांभाळत होते. जूनपासून प्राचार्यांची अधिकृतपणे नेमणूक करणार होते. त्या जागेवर प्राध्यापक ताकवलेच राहणार की स्टाफमधले आणखी कुणी प्राचार्य होणार की नवे प्राचार्य येणार याविषयी अनिश्चितता होती. हवेत अनेकांच्या नावांच्या वावड्या उठत होत्या. अनेकांच्या अपेक्षा होत्या. 1960-61 पासून असलेले अनेक सिनियर प्राध्यापक स्टाफमध्ये होते. या अनिश्चित वातावरणात जून आणि जुलै दोन्ही महिने संपून गेले. अनेक प्राध्यापक सोडून गेल्यामुळं या वर्षी मुलांची संख्या लक्षात येईल इतकीच रोडावली. SYBAच्या पातळीपर्यंत बरेच विद्यार्थी आमच्या कॉलेजमध्ये राहत. कॉलेज एकदम गावाच्या बाहेर. येण्याजाण्याची फारशी सोय नाही. आसपासची जी छोटी वस्ती होती ती बकाल. कॉलेज उघड्या फोंड्या वैराण माळ्यावर वसलेलं. विद्यार्थ्यांना आकर्षक असं भोवती वातावरण नव्हतं. कॅन्टीन नव्हतं. सायकल स्टँड नव्हता. पुष्कळसे विद्यार्थी पुण्यात इतर कोणत्याच कॉलेजला प्रवेश न मिळाल्यामुळं श्री शाहू मंदिर कॉलेजला येत होते. SY pass होईपर्यंत राहत आणि TYला दुसऱ्या कॉलेजेसना पुन्हा निघून जात. कारण TY special विषयांच्या वर्गात इतर कॉलेजेसमध्ये खालच्या वर्गांसाठी गर्दी नसे, तिथं सहज प्रवेश मिळे.
परिणामी आमच्या कॉलेजातील SYBAचे मराठीचे सर्व विद्यार्थी इतर कॉलेजेसमध्ये गेले आणि आमच्या कॉलेजमध्ये TYBA मराठीला कुणी नाही, अशी स्थिती जुलै 69 अखेरपर्यंत तरी होती. आता तिच्यात काही फरक पडेल असे वाटेना. त्यामुळं प्राध्यापक खोले यांना मध्येच नोकरीतून मुक्त करतील की काय अशी मला काळजी वाटू लागली. प्राध्यापक खोले पहिल्या श्रेणीत MA झालेले, हुशार होते. ते कॉलेजात राहिले तर आणखी एक चांगला सहकारी मिळेल असे वाटत होते. ऑगस्टमध्ये प्राचार्य म्हणून डॉक्टर ह. की. तोडमल आले. तेही मराठीचे प्राध्यापक. म्हणजे TYBAला मराठी नसताना मराठीचे 4 प्राध्यापक कॉलेजात झाले. प्राचार्य तोडमल तसे तडफदार आणि व्यवस्थेप्रिय प्राध्यापक होते. हळूहळू खोले यांना काढून टाकण्याचा विचार सुरू झाला. पण लवकरच मलाही काढून टाकतील किंवा निदान पार्ट टाईम करतील अशी साधारण भीती वाटू लागली. संस्थेने पैसे वाचवण्याचं कडक धोरण स्वीकारलं होतं. त्यामुळं ज्या प्राध्यापकाला पार्ट टाईम करता येणं शक्य असेल त्याला ते मागचा पुढचा विचार न करता पार्ट टाईम करत होते. म्हणून मी फारच अस्वस्थ होऊन गेलो. असा मध्येच मी अर्ध्यावर आणून बसवला होतो की गावाकडं घरच्या लोकांना काय होईल, माझ्या पुण्यातील वास्तव्याचं काय होईल याचा घोर मला लागून राहिला. रात्र रात्र झोप लागेनाशी झाली. टकटकीत डोळे उघडून ठेवून तुळईकडे बघत मी पडून राही. पोटाचा विकार वाढू लागला. संध्याकाळी 4च्या आसपास पोटात कळा सुरू होत होत्या. सायंकाळी 6-7च्या सुमारास त्या वाढत जीव नकोसा होई. डोळे मिटून सगळं सोसत पडून राही. आयुष्याचा सगळा उत्साह निघून गेला होता. योगायोगानं काही गोष्टी घडून आल्या. प्राध्यापक खोले यांना सरकारी नोकरी मिळाली. त्यांनी एक महिना अगोदर नोटीस दिली. तरी त्यांना त्वरित म्हणजे राजीनामा दिल्याच्या दुसऱ्या दिवसापासून त्यांचा एक महिन्याचा पगार न घेता मुक्त करण्यात आले. प्राध्यापक भोसले यांना कोरेगाव येथील कॉलेजनं प्राचार्य म्हणून बोलावलं. त्यांची जाण्याची इच्छा असावी. त्यांनी कॉलेजकडं एक वर्षासाठी लीन मागितला. त्यांना तो तत्काळ मंजूर झाला आणि ते तडकाफडकी कोरेगावला प्राचार्य म्हणून गेले. म्हणजे माझं संकट तूर्त एक वर्ष तरी पुढे ढकललं होतं. आता या वर्षात आपण भविष्यात काय आणि कसं करायची याची पूर्वतयारी करायची असं वाटू लागलं. निदान विचार करायला अवधी मिळाला याचा आनंद झाला. प्रिन्सिपल असल्यामुळं प्राचार्य तोडमल 8 तास घेऊ लागले. मी 15 तास म्हणजे पूर्ण वेळ कामाचे तास मिळाले. माझा जीव भांड्यात पडला.
नंतर मी लेखनाकडं जोरात वळलो. वाढलेली पोटातील कळ कमी झाली नि मी PhDचं आणि दिवाळी अंकांचं लेखन भरपूर केलं. 2-3 ठिकाणी व्याख्यानं, पोएट्री क्लबचे कार्यक्रम, रायटर सेंटरचे कार्यक्रम, गोतावळा कादंबरीसंबंधी श्री. पु. भागवत यांच्याशी सखोल चर्चा, कॉलेजमध्ये उत्साहापोटी अनेक कथाकारांचे अनेक घडवलेले कार्यक्रम, यात वर्ष कधी गेलं कळलंच नाही. सप्टेंबर 69मध्ये आप्पाचं पत्र आलं. घरातील शेताची कामं मला खूप बघावी लागत आहेत व इतरही बाहेरची कामं मी करत आहे. त्यामुळं मी ऑक्टोबर परीक्षेचा फॉर्म भरला नाही. मार्च 1970च्या परीक्षेला मी एकदम बसेन. दिवाळीला तुम्ही आल्यावर आपण सविस्तर बोलूच. आप्पानं फॉर्म भरला नाही आणि तो भरण्याची मुदत तर टळून गेली, म्हणून मी त्याला काहीच बोललो नाही. आता मात्र वाटत होतं आप्पानं परीक्षेची धास्ती घेतली आहे. दिवाळीच्या सुट्टीत आपण जावं आणि त्याची समजूत काढावी. पण दिवाळीला या वर्षी कागलला जाऊ शकलो नाही. त्यामुळे रानात इथं एक धाट तर तिथं एक धाट असं कसं काहीतरी जीव धरून होतं. दुष्काळ उग्र होत चालला होता. तरीही दिवाळीचा आनंद घरच्यांनी लुटावा, नुकतंच लग्न झालेल्या लक्ष्मीची आणि तिच्या नवऱ्याची दिवाळी आनंदात जावी म्हणून गावाकडं दिवाळीसाठी व लक्ष्मीच्या नवऱ्याला कपडे घेण्यासाठी आणि बहिणींच्या भाऊबीजेसाठी पैसे पाठवून दिले. आलेले पेपर्स तपासत मी पुण्यातच बसलो. स्मिता मात्र मुलींना घेऊन दिवाळीत कागलला गेली होती. तरी मी आलो नाही म्हणून आईची दिवाळी काहीशी रंजीसपणातच गेली. वर्षभरात शिवाच्या बायकोला आणण्यासाठी म्हणून दादा 4-5 वेळा जाऊन आला. पण पाहुण्यांनी शिवाची बायको लावून देण्याचं नाकारलं. त्यांचं म्हणणं असं होतं, शिवाला बायको न्यायला लावून द्या, तो आल्याबगार आम्ही पोरीला लावून देत नाही. प्रत्येक वेळा त्यांचा हा सूर होता. दादानं त्यांच्या मिनत्या केल्या, पण त्यांची अट कायम होती नि नकारही कायमच होता. शिवा स्वतः तिला आणायला जाणार नाही असं म्हणत होता. शेवटी दादानं आणि शिवाच्या अनेक मित्रांनी शिवाला आमच्याबरोबर चल, आम्ही 5-7 जण तुझ्याबरोबर येतो, कोण काय करतंय बघू, तू नुसतं बायकोला धरून बाहेर आण, आपण गाडीत घालू आणि तिला आणू असं सांगितलं. तरीही शिवा बायकोला आणायला जायला नकारच देत होता. नकाराचं कारण मात्र तो कुणाला सांगत नव्हता. फक्त एवढंच म्हणे, माझ्या बायकोला हिता नांदायची गरज असेल तर येऊ दे, नाहीतर मला ती बायको नको, तिला सोडचिठ्ठी देऊन टाकतो. आई दादा उगाच आणतो आणतो म्हणालं म्हणून मी बी म्हटलं आणता तर आणा, पर ते लावूनच देत नसतील तर मग कशाला तिला आणायची, अशी त्याची भाषा होती.
माझ्या लक्षात आलं की शिवा बायकोचा अपराधी असावा. तिच्यावर त्यानं आळ घेतला होता. कदाचित तो स्वतःची कातडी बचावण्यासाठी घेतलेला असावा. यात तिचा घोर अपमान झाला असणार. तिला अशा नवऱ्यापेक्षा नवरा नसला तरी चालेल असं वाटलं असावं. तिनं माहेरात शिवाच्या आजाराविषयी नक्कीच बोलणी केली असणार. या बाबतीत मला काहीच करता येणार नव्हतं. येत्या उन्हाळ्यात आपण प्रत्यक्षात एकदा जाऊन यावं असं ठरवून मी मुकाट बसलो. डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात आप्पाचं पत्र आलं. दादा, मी आजवर आपणास कधीही न सांगितलेली गोष्ट सांगणार आहे. ती म्हणजे मी SSC October परीक्षेत बसलो होतो. तारीख 24 डिसेंबर होती. दैनिक पुढारीमध्ये आमचा रिझल्ट जाहीर झाला नि मी पास झालोय. मी आपणास पेढे घेऊन येणार आहे. येतेवेळी कळवीनच. मार्क्स पासिंगपुरते पडले आहेत. आता पुढे मी केवळ ईर्ष्या म्हणून कॉलेजचं पहिलं वर्ष करणार. नंतर मास्तरकीचा कोर्स देऊन माध्यमिक शाळेत मास्तर होणार. पत्र पाठवा, वाट पाहत आहे. अपयशानं स्वतःलाच कुरतडणाऱ्या आप्पाच्या भावनाप्रधान मनाची कल्पना आप्पाच्या या पत्रानं मला आली. त्याचं मनःपूर्वक अभिनंदन केलं, पुढं शिकण्याविषयी प्रोत्साहन दिलं. त्याच्या या पत्रानं मी काहीसा चकित झालो आणि आनंदितही झालो. 69 डिसेंबरच्या अगदी शेवटच्या दिवशी हातात पडलेल्या या पत्रानं मला जणू शुभसंकेत दिला की येणारं नवं वर्ष मला सुखाचं जाणार. फॉर्म भरताना त्याला वाटलं असावं, यावेळीही आपण अपयशी झालो तर घरात सगळ्यांना काय वाटेल, साहेबदादाला काय वाटेल. आपण फॉर्म भरल्याचं कुणाला सांगूच नये. पास झालो तरच सांगावं, नाहीतर मुकाट्यानं मूग गिळून गप्प बसावं. संकोचापोटी, दुसऱ्यांच्या आपल्या विषयीच्या अपेक्षांपोटी त्यानं हे केलं होतं. त्याला दुसऱ्यांच्या भावना दुखू नयेत असं या विशीच्या वयातही वाटत होतं. या कल्पनेनं मी चकित झालो. उशिरा मिळालेल्या त्याच्या यशामुळं माझ्या मनावरचं एक ओझं कमी झालं. त्याचं ओझं कमी झालं, पण शिवाच्या संसाराविषयी चिंता वाटू लागली. आई आणि दादाला ती जास्त लागून राहिली होती. शिवा आता खडखडीत बरा झाला होता. त्याच्यापेक्षा खालच्या धोंडू, लक्ष्मी यांची लग्न होऊन त्या संसाराला लागल्या होत्या. त्याला जानेवारी 70ला 30 वर्ष संपली होती, तरी संसाराची घडी बसत नव्हती. शिवाच्या बाबतीत आतापर्यंत मी काहीसा अतिव्यवहारी विचार केला होता. वाटलं होतं तो उत्साहानं शेती करील, पण शेतात त्याचं लक्ष नव्हतं. मशागत, नांगरट, कुळवट, खत, लागवड, पेरणी, मशागत, कष्टपाणी वेळच्या वेळी करावं आणि पिकं उत्तम आणावीत अशी त्याला हौस नव्हती. शेत पिकवलं नाही तर घरदार उपाशी मरल, कुणाच्या पोटापाण्याला मिळणार नाही, रोजगाराला आपणाला रोज एकाच्या बांधाला जावं लागल, हे कमीपणाचं आहे याची त्याला जाणीव नव्हती.
तो पहाटे उठून एखाद्या शेतकऱ्यासारखा कधीच कामाला लागला नाही. दिवस उगावला की उठे, मग सगळे सकाळचे विधी. घरात नळाचं पाणी आलेलं असूनही रोज आंघोळ करत नसे की कपडे स्वच्छ धुत नसे. गावात हिंडताना तरी खळणी कापडं घालावीत असं त्याला वाटत नसे. कामं करताना घालायची मळकट कळकट फाटकी कापडं घालूनच तो हिंडे. या त्याच्या उशिरा उठण्यामुळं त्याला गाडी बैलाचं भाडं मिळेनासं झालं. लहानपणापासनं माती खाल्ल्याने तो रोगट अशक्त राहिला. त्याला नांगरट, कुळवट, मोठ, गाडीत ओझी लादून भाडं करणं इत्यादी कसाची कामं त्यामुळे झेपत नव्हती. त्यामुळेही त्याची गाडी बैल विकून टाकावी लागली. शेवटी तो सडाफटिंग रोजगारी झाला. कुणी आलं कामाला सांगायला तर तो कामाला जाऊ लागला. आपण होऊन कुठं रोजगार हुडकावा, कुणाकडं काम आहे का याची चौकशी करावी असं त्याच्याकडनं कधीच होत नव्हतं. आई म्हणे, शिवा जा की रं कामाला. कुठं जाऊ? कुठं तरी हुडक नि कुणाकडं तरी मिळतंय का बघ की काम. गरज असली म्हणजे आपोआप हुडकत येतात. मी रोजगार करतोय हे साऱ्या गावाला माहीत आहे. आपण होऊन चौकशी करायला गेलं की किंमत कमी होती. चार पैसे कमी नाही येतोस का म्हणून विचारतात. शिवाचं बोलणं ऐकणाऱ्याला बिनतोड वाटे. त्याला काय उत्तर द्यावं हे आईला सुधरत नसे. वास्तविक ज्याला रोजगारी माणसं हवी आहे तो शेतकरी आपल्या घरच्या आसपासची माणसं सहसा सांगे किंवा कुणा एकाकडे सांगून 4-5 माणसं घेऊन ये म्हणून आपणाला गरज किती माणसांची आहे तेवढी ऑर्डर देई. ज्याला सांगितलं तो माणूस आपल्या घरची माणसं प्रथम ताफ्यात घेई. ती घेऊनही जादा द्यावी लागत असेल तर मग आपल्या ओडप्यातली किंवा वावगीची माणसं घेऊन जाई, बाकीच्यांना बोलवत नसे. अशी सगळी सूतगुंती होती. त्यासाठी माणसं एकमेकाला धरून राहत असत, कामं तडफेनं करत. त्यामुळे त्यांना शेतकरी हमखास बोलावून रोजगाराला लावी. पण शिवाला असं काही जमत नसे. किती बी काम पडलं तरी दोन पैसेसुद्धा कुणी जादा देत नाहीत. तवा आपलं जेवढ्याच तेवढं काम केलं की सांच्याला टाक पैसे म्हणायला मोकळं. जीवाला बी दुःख नाही का धस नाही, असं त्याचं तत्वज्ञान. 4 दिवस कामाला गेला की शेतकऱ्यांची वड गरज न बघता तो एक दिवस हमखास घरात राही. अंग दुखतंय, कंटाळा आलाय, लई काम वडावी लागत्यात, जीवाला बरं नाही, अशी काहीतरी निमित्त तो काढत असे नि शेतकऱ्यांचं काम जागचं जागेवर पडून खोळंबा होई. मग शेतकरी पुन्हा शिवाला कामाला सांगताना 17 वेळा विचार करी.
त्यामुळे शिवाला घरी बसावं लागे. भावांविषयी त्याची कुरबुर असे. आई मुकाट होई. तिला सगळ्यांच्या पोटाला एक वक्ताला तरी धड घालावं लागत होतं. माझ्याकडं शिवाविषयी आई, दादा, आप्पा, हिरा सगळे तक्रारी करीत. गावाकडं गेल्यावर मी शिवाला समजुतीच्या चार गोष्टी सांगे. त्याच्यावर मी रागवे, कधी दमही देई, कधी कळवळून सांगे की शिवा, अरे जरा असा वागू लागलास तर तुझ्या तू जन्माचा बी शाना होणार नाहीस. मग तुझा संसार कसा होयाचा? भावांची शिक्षणं चालल्यात, ते शिकून शाणं होतील नि सगळं घरदार सुखाला लावतील. त्यात तुझं बी सुख आहेच की. असा इरसिराला का पडतोस त्यांच्या? मी होईल तेवढं करतोयच की दादा. ही काय सांगतात बारा बोड्याची सगळी? ह्या घरात राबणारा एकटा मीच बाप आहे. तुम्ही दादाला पैसे लावून देत असा, ते खात्यो बिळात बसलेला उंदरागत माडीवर बसून खातोय. कवा कमी पडलं तर कुणाच्यात जाऊन पाला कापतोय, कुणाला काय कुणाला काय अशी शेतकऱ्यासनी मदत करतोय आणि आपलं पोट बाहेर काढतोय. हे दोघं भाऊ साबण लावून धुतलेली पांढरी घोट कापडं घालून शाळेच्या निमित्तानं गावातनं तालेवारासारखं हिंडतात. ही बिनकामाची बंद झालेली हिरा घरात बसून खाती आणशी स्वयंपाकाचं बघती. आईला म्हातारपणामुळं आता कामं होईत नाहीत. मग राबणारा कोण? मीच की. हे घर कुणाच्या जीवावर चाललंय? बायकांचा रोजगार न्याहारीला तरी पुरं पडतोय का त्यो? वास्तविक मी जमेल तेवढं सातत्याने घराकडे पैसे पाठवत होतो. पण मी असं कधीही म्हणत नव्हतो की माझ्या पैशामुळं घर चाललंय. आणि तसं ते चालतही नव्हतं. सगळ्यांचे हात कमी अधिक त्याला लागत होते, म्हणून घर चाललं होतं. आईही म्हणत होती की घर माझ्यामुळं चालतंय. परमार्थानं आईचं खरंही होतं, कारण ती सगळ्यांना एकत्र आणणारं माळेतला सूत होती. पण शिवाला मी असं बोलू इच्छित नव्हतो. त्याचा अहंकार दुखावला जाईल त्याची मला काळजी वाटे. त्याच्याविषयी सगळीच माझ्याजवळ तक्रार करत असत, पण त्या प्रत्येकाचं नाव घेऊन मी शिवाला त्याचा जाब विचारत नसे. तसं विचारलं तर मी पुण्याला आल्यावर शिवा त्याचं उट्ट सर्वांवर काढी. गेली 3-4 सालं त्याला मूल झालं नव्हतं. तो शारीरिक व्याधीनं आजारी पडला. त्यामुळं बायकोला माहेरी पाठवावं लागलं. आता खडखडीत बरा झाला तर बायको सासरी यायला तयार नाही. त्यात एक वर्ष असंच गेलं. शिवाचं लग्न लांबवलं तरी निदान वयाच्या 30पर्यंत त्याला पहिलं मूल झालं पाहिजे होतं, असंही मला वाटत होतं. कारण आईबाप आणि मूल यांच्या वयात फार अंतर असेल तर मुलं लवकरच अनाथ होतात. त्यांना आयुष्यात नीट उभं करण्याची ताकद आईवडिलात राहत नाही. याचाही अनुभव आसपासच्या समाजात नि घरादारातही मी घेत होतो. सगळ्या गोष्टी वेळच्या वेळी व्हाव्यात, जुन्या पिढीचं ऐकून फार घाई करू नये आणि अगदीच परिस्थितीला भिवून फार टोकापर्यंत लांबूनही नये, असं मला वाटत होतं.
शिवाला जबाबदारीची जाणीव नसली तरी त्याचा संसार हा झालाच पाहिजे याची काळजी मला होती. म्हणून शिवाच्या बायकोसाठी स्वतः कोगीलला जाऊन प्रयत्न करायचा असं ठरवलं. यंदाच्या उन्हाळ्यात कागलला बरेच दिवस मुक्काम ठोकायचा नि शिवाच्या संसाराची घडी नीट बसवून घ्यायची असा मनाशी निर्णय केला. 1970 साल वि. स. खांडेकरांच्या व्याख्यानांनी पुण्यात उजाडलं. जानेवारीच्या पहिल्या 3 दिवशी त्यांची सलग व्याख्याने होती. रा. ज. देशमुख यांनी ती आपल्या देशमुख प्रकाशनतर्फे बालगंधर्व रंगमंदिरात ठेवली होती. ही व्याख्यानं ऐकण्यासाठी महाराष्ट्राच्या अनेक भागातून साहित्यिक आले होते. अनेक दिवसांनी खांडेकरांची गंभीर वाणी, गंभीर विचार ऐकायला मिळाले. एकूण मराठी साहित्य, समाज आणि संस्कृती यांविषयी ती व्याख्यानं होती. अनेक साहित्यिकांना या निमित्तानं भेटता आलं. विविध विषयांवर चर्चा करता आल्या. कालच्या आणि आजच्या मराठी साहित्याची आणि समाजाची खांडेकरांनी चांगली मीमांसा केली, पण उद्याच्या साहित्य समाजाविषयी अंधाराची प्रतिमा वापरली. ते त्यात खूप चाचपडले. वास्तविक उद्याच्या साहित्याविषयी ते कोणती दिशा दाखवतात, कोणत्या अपेक्षा करतात यांविषयी मी खूप उत्सुक होतो. कारण मला त्यातून अंधुक दिशा वाटा दिसल्या असत्या नि त्यांचा वेध घेत जाण्याचं धाडस करता आलं असतं. पण तसं काही मला मिळालं नाही. एक दोन ठिकाणी व्याख्यानांना जाऊन आलो. डॉक्टर रा. श. वाळिंबे आणि डॉक्टर भालचंद्र फडके यांच्यामुळं MAचं अध्यापन करण्याची प्रथम संधी मिळाली. त्यात रमून गेलो. गोतावळा कादंबरीचं अंतिम संस्करण मार्चमध्ये पूर्ण केलं नि श्री. पु. भागवत यांच्याकडं ती छपाईसाठी सुपूर्त केली. संस्करणासाठी प्राध्यापक स. शि. भावे आणि प्रभाकर पाध्ये यांच्या घरी अलग अलग गोतावळ्याचं वाचन फार उपयुक्त ठरले. श्रीपूंनी तर अतिशय काळजीपूर्वक हस्तलिखित वाचून बारीक सारीक बाबी हेरल्या होत्या. त्यावर खूप चर्चा झाली. या तिघांमुळं गोतावळ्याला रेखीव आकार आला. 15 मार्च ते 15 एप्रिल हा काळ या वाचनांच्या आणि संस्करणांच्या धुंदीत गेला. एप्रिलमध्ये PDचे पेपर्स तपासले आणि मेच्या पहिल्या आठवड्यात कागलला गेलो. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी आपला इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. पण तत्पूर्वी आपल्याला वाचन कसे वाटले किंवा ही कादंबरी कशी वाटत आहे याचे अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर चला मग, मी आता तुमचा इथे निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. धन्यवाद.